रोजची ती उचकी लागे आठवणींची वेळ होती. कमी बोलणे जरी शब्दांचे रोज एक ती दस्तक होती. असे हे नाते जणू गतजन्माचे या जन्मीही फुलले. सहवास रुजला मनी असा की वाटे ऋणानुबंध हे कसले. हात जेव्हा हाती घेतला परका न कधी भासलो. गावाकडच्या मातीत दडलेले त्यातील क्षण बोललो. आनंदाचे क्षणही ओंजळीत एक एक ते वेचलेले. गावाकडच्या झाडाचे फूलही आठवे फुललेले. वयाचे बंधन नव्हते नाते जोडण्या कोणते. वयाचे बंधन नव्हते नाते जोडण्या कोणते. उतार वयातही शाळेतील दिस जपले होते. मित्रमंडळी जमती असो ठिकाण कोणतेही. मित्रमंडळी जमती असो ठिकाण कोणतेही. सुखदुःखासाठी ते खांदे जपले होते. सुखदुःखासाठी ते खांदे जपले होते. शब्द माझे.